प्रसिद्ध उद्योजक बाळाशेठ पवार यांना पितृशोक. शहापूर तालुक्यातील धार्मिक तसेच सामाजिक कार्य करणारे प्रसिद्ध उद्योजक श्री बाळाशेठ पवार यांचे वडील कैलासवासी हरिअंतू पवार यांचं मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी वयाच्या 75व्या वर्षी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. हरी पवार यांचा स्वभाव अतिशय प्रेमळ, साधा आणि मनमिळाऊ होता. गुंड्याच्या पाड्यासह किन्हवली परिसरात त्यांचं सांस्कृतिक व आध्यात्मिक क्षेत्रात नेहमीच मोलाचे योगदान लाभले. त्यांच्या जाण्याने किन्हवली परिसरात दुःखद व्यक्त केले जात आहे. दरम्यान त्यांचा दशक्रिया विधी 29 फेब्रुवारी रोजी श्री क्षेत्र संगमेश्वर येथे होणार असून उत्तरकार्य विधी रविवार दिनांक 3 मार्च रोजी राहत्या घरी म्हणजेच मूळ गावी गुंड्याचा पाडा येथे होणार आहे.